सन 2024 हे वर्ष सर्वांसाठीच खूप कठीण होतं, कारण यावर्षी बऱ्याच जणांनी प्रयत्न करूनही काहींची लग्ने जमली नाहीत. परंतु येणारे 2025 हे नवीन वर्ष चांगल्या गोष्टी आणि संधी घेऊन येणारे असेल, कारण येत्या वर्षापासून सर्वांनाच अनेक अपेक्षा आहेत. काहींना नवीन वर्षापासून नोकरी किंवा लग्न वगैरेच्या अपेक्षा असतात. राशीचक्रानुसार 2025 हे वर्ष काही जणांच्या आयुष्यात नवीन आशा घेऊन येणार आहे, कारण या वर्षामध्ये सिंगल असणाऱ्या लोकांचे दोनाचे चार हात होण्याची दाट शक्यता आहे. कुंडलीत गुरुचा आशीर्वाद मिळाल्यास विवाह योग तयार होतो. अशा परिस्थितीत राशीचक्रातील काही राशींच्या बाबतीत हा योग जुळून येणार आहे. विवाह ही आपल्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. वयात येतात प्रत्येकाच्या मनात हुरहुर असते, आपल्याला कसा जोडीदार मिळणार याची. याशिवाय आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये विवाहविधी इतके काही उत्कृष्ट आहेत की हा प्रसंग आयुष्यात मनावर अत्यंत कोरला जातोच जातो. परंतु अनेक वेळा असे होते की आपली कितीही इच्छा असली तरीही विवाह जुळण्यामध्ये अनंत अडचणी येतात. काहींचे विवाह तर जुळून मोडतात देखील. याला कारणीभूत असते ती म्हणजे ग्रहांची चाल. कुंडलीमध्ये ग्रहांची योग्य साथ नसेल तर तुम्ही कितीही प्रयत्न केले तरीही विवाह जमत नाही आणि मग या ना त्या कारणाने नकार येत राहतात. परंतु यावेळी मात्र 12 राशींपैकी काही राशी अशा आहेत की त्यांना लग्नासाठी मजबूत अशी ग्रहांची साथ लाभणार आहे आणि त्यामुळे या राशींना लवकरच विवाहाचे 7 फेरे घालता येणार आहेत. त्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमची रास कोणती ते लिहा. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या राशी.
सर्वप्रथम राशी क्रमांक 1. या राशीतील जातक वर्ष 2025 तुमच्या प्रेम प्रसंगाच्या बाबतीत बरेच आरामात राहू शकतात, कारण मागील 2 वर्षांपासून शनी ग्रहाचा प्रभाव तुमच्या पंचम भावावर होता, जो लव्ह लाईफमध्ये थोडासा व्यत्यय आणतो. परंतु मार्च महिन्यानंतर शनीचा प्रभाव पंचम भावापासून दूर होईल आणि स्वाभाविक आहे की यामुळे तुमचे प्रेम जीवन उत्तम होईल, कारण जुन्या समस्या किंवा लहान लहान गोष्टींवर शनीची वक्र नजर आता राहणार नाही किंवा बरीचशी कमी होईल. तथापि बृहस्पतीचे गोचर मे महिन्याच्या मध्यापर्यंत अनुकूल बनलेले आहे. अंततः या आधीची वेळ नवीन युवा असलेल्या लोकांना लव्ह पार्टनर किंवा मित्र बनवण्यामध्ये मदत करेल. मे महिन्याच्या मध्यानंतर बऱ्याच वेळेपर्यंत पंचम भावावर नकारात्मक प्रभाव राहणार नाही आणि सकारात्मक प्रभावही फारसा नसेल. अशामध्ये शुक्र आणि मंगळाच्या हातामध्ये प्रभुत्व येईल, जिथे मंगळ तुम्हाला मिळते जुळते, तसेच शुक्र अधिकांश वेळ अनुकूल परिणाम देईल. अंततः या काळात तुम्ही प्रेम जीवनाचा चांगला आनंद घेऊ शकाल. सांगायचे तात्पर्य हेच की प्रेम जीवनाच्या बाबतीत वर्ष 2025 तुमच्यासाठी तुलनात्मकरित्या बरेच चांगले राहू शकते. जुन्या समस्या दूर झाल्याने तुम्ही सुखाचा श्वास घेऊ शकाल. नवीन संबंधांना डेव्हलप करण्याचेही योग बनत आहेत. या राशीच्या लोकांसाठी वैवाहिक आयुष्यासाठी हे वर्ष खूप महत्त्वाचे राहणार आहे. या राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात मार्च महिन्यापासून विवाह योग बनत आहेत. या राशीच्या लोकांसाठी ज्यांना प्रेमविवाह करायचा आहे त्यांच्यासाठी तर हे वर्ष खूपच भाग्यशाली ठरेल. आणि या राशीचे नाव आहे कर्क राशी. यानंतर आपण पाहणार आहोत दुसरी राशी. या राशीच्या लोकांसाठी 2025 या नवीन वर्षात लग्नाची जोरदार तयारी होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांच्या आयुष्यात वर्षाच्या सुरुवातीलाच एखादी खास व्यक्ती येऊ शकते.
आणि एप्रिल महिन्यामध्ये या राशीच्या लोकांचे लग्न होण्याची दाट शक्यता आहे. इतकेच नाही तर ज्यांच्या आयुष्यात आधीच कोणीतरी आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे वर्ष खास असणार आहे. प्रेम विवाह करणाऱ्यांसाठी हा काळ अतिशय उत्तम आहे. या राशीच्या लोकांसाठी नवीन वर्षात काही ग्रहांचे संक्रमण हे अतिशय अनुकूल परिणाम देईल. वर्षाच्या सुरुवातीच्या 3 महिन्यानंतर तुमचा जीवनसाथीचा शोध संपणार आहे. या काळात तुम्ही तुमच्या भावी जोडीदाराला भेटाल आणि त्याच्याशी लवकरात लवकर लग्न देखील करू शकाल. 2025मध्ये या राशीच्या लोकांचे लग्न होण्याची दाट शक्यता आहे आणि ही राशी म्हणजेच सिंह राशी होय. आता आपण पाहणार आहोत तिसरी राशी. वैवाहिक वार्षिक राशी भविष्य 2025 नुसार हे वर्ष या राशीच्या लोकांसाठी देखील खूप आनंददायी जाणार आहे. नवीन वर्षात तुमच्या आयुष्यात एक नवीन नाते तयार होईल जे चिरकाळ टिकेल. या राशीचे नाव म्हणजेच वृश्चिक राशी होय. आणि यानंतरची चौथी राशी. या राशीच्या लोकांसाठी देखील एप्रिल नंतर गुरु तुमच्या राशीमध्ये संक्रमण करेल. या राशीच्या लोकांसाठी त्यामुळे खूप चांगले वैवाहिक जीवन तयार होत आहे. जे अनेक दिवसांपासून जीवनसाथीच्या शोधात आहेत त्यांना यावर्षी जोडीदार मिळेल. या राशीचे नाव मीन.